नमस्कार. एक लेख वाचनात आला, तर तुम्हाला तो वाचून दाखवावा असं वाटलं. खरं म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनातला आहे, सगळ्यांना माहितीचाच आहे. तरीही मी शिक्षण क्षेत्रात काम केलेलं असल्यामुळं ह्या गोष्टी माझ्या जास्त मनाला जाणवल्या. त्यामुळं ह्याच्यावर मी विचार केला तेव्हा असं वाटलं की हा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे, म्हणून हा वाचन प्रपंच. काल संध्याकाळी अचानक मी पूर्वी कार्यरत असलेल्या खेड तालुक्यातील एका ज्येष्ठ शिक्षक भगिनीची भेट झाली. वय वर्ष सत्तावन्न, सेवानिवृत्तीला एक वर्ष बाकी. त्यांची अवस्था पाहून अंगावर शहारे आले. हातपाय लटपटतायत, शरीर बारीक झालेलं. चर्चेअंती कळलं, शुगर, बीपी, हृदयरोग यासारखे सगळे आजार शरीरात ठाण मांडून बसलेले. सुखवस्तू कुटुंबातील या भगिनी यांची अवस्था अशी का झाली? खूप वाईट वाटलं. मोठ्या खटल्यामध्ये वाढलेल्या, त्या शाळेचं काम करताना अगदी मन भरून करणाऱ्या, घरी शेती, गाई, मुलं सगळ्यांसाठी राब राब राबल्या. स्वतःच्या तब्येतीकडं, स्वतःच्या आवडीकडं कधी लक्षच दिलं नाही. आणि रिझल्ट माझ्यासमोर होता. डोळ्यात पाणी आणून अवस्था सांगत होत्या. एक मुलगा, एक मुलगी, त्यांचं सगळं छान चाललंय. पतिदेव सुद्धा आजारी असतात. थोडक्यात बोलण्याचा सार काय, तर आम्ही आता सध्या घरामधील समृद्ध अडथळ आहोत. अडगळ. किती मनाला लागणारा शब्द आहे ना हा. टाकूनही देता येत नाही आणि ठेवूही वाटत नाही. समृद्ध अडगळ. आज हा लेख लिहिताना खूप काही आपणाशी शेअर करावंसं वाटलं आणि म्हणून लिहितोय. तुम्ही, मी, आपण सगळे कुटुंबातील नोकरीच्या ठिकाणी करत असलेल्या कामासाठी, नातेवाईकांसाठी धाव धाव धावतो. एका ठराविक लेवलनंतर अधिकच्या पैशाची फारशी गरज नसताना सुद्धा त्याचा हवा हव्यास धरून बसतो. कुठं थांबायचं आपल्याला कळत नाही. आणि मग उत्तर आयुष्यामध्ये अवघड परिस्थिती निर्माण होत असते. माझी या लेखातून नम्र विनंती आहे की प्रत्येकाने आपल्याला अंतर्मनातून नक्की काय आवडतं, काय छंद आहे हे एकदा तपासून पाहिलं पाहिजे हो. मी बऱ्याच लोकांशी बोललो या विषयावरती. तुम्हाला नक्की काय आवडतं, कसला छंद आहे, खरं तर त्यांना स्पष्ट असं उत्तरच देता आलं नाही. विचारमग्न झाले. मी अशा लोकांना विचारलं की ज्यांची जीवनाविषयी सतत तक्रार असते. मित्रांनो, आपण सगळेजण शिक्षक आहोत. इतर क्षेत्रातील कर्मचारी सुद्धा आपण आपल्या इतकेच कामामध्ये ते व्यस्त राहताना पाहतो. आपली नोकरी, आपलं कुटुंब याच्या पलीकडे आपण विचारच नाही करत. आणि ज्या वेळेला सेवानिवृत्ती होते त्यावेळेला माणसाचं आयुष्य अक्षरशः तीनशे साठ अंशात फिरतं. म्हणजे काय? म्हणजे असं की तुम्ही I A S असा, I P S असा किंवा शिपाई असा, असा सेवानिवृत्ती हा शिक्का मारल्यानंतर तुम्ही एकदम सामान्य असता. तुमची गरज कोणालाच राहिलेली नसते. आपण आपल्या क्षेत्राबाहेरच्या मित्रमंडळींशी फारशी मैत्रीही जमवलेली नसते आणि कामातच वाहवत गेल्यामुळे आलेलं एकाकीपण खूप मोठं असतो. मी अनेक सेवानिवृत्त अधिकाऱ्यांशी बोललो आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेले त्यावेळचे मोठे अधिकारी आता सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या घरी जाण्याचा योग आला. त्यांच्या पाया पडलो. म्हटलं, सर, तुमच्यामुळे मला खूप शिकायला मिळालं. तुम्ही खूप ग्रेट आहात. त्यांनी विषण्णपणे सांगितलं, हे तू एकदा माझ्या मॅडमला आणि मुलांना सांग बाबा. एका वाक्यात साहेबांनी त्यांची व्यथा बोलून दाखवली. अशी अवस्था अनेकांची होण्यापूर्वी आपण सावध झालं पाहिजे. नोकरी, मुलं बाळं, नातवंड, घर, बंगला या पलीकडे आयुष्य आहे प्रत्येकाला. प्रत्येक माणसाला ईश्वराने काही ना काही देणगी दिलेली आहे. त्याच्या अंतर्मनामध्ये कशाची ना कशाची तरी आवड लपलेली आहे. आणि दुर्दैवाने आवड काय आहे याकडे लक्ष द्यायला सुद्धा आपल्याला वेळ मिळत नाही. आणि ज्या वेळेला समजतं त्यावेळेला सगळी वेळ निघून गेलेली असते. म्हणून सांगावंसं वाटतं, प्रत्येकानं आपला छंद, आपल्या जबाबदाऱ्या हे सगळं निभवता निभवता जोपासलं पाहिजे. अगदी पॅशनेट पद्धतीने त्याच्यावर काम केलं पाहिजे. आणि एकदा छंद हाच तुमचं आयुष्य झाला की आपण कधीच सेवानिवृत्त होत नसतो. या ठिकाणी एक गोष्ट आहे, सबसे बडा रोग क्या कहेंगे लोग. <laughs> हे वाक्य खरं म्हणजे कायम लक्षात ठेवलं पाहिजे. कारण आपल्याला नवीन काही सुचलं की हे वाक्य पहिलं आडवं येतं, लोकांना काय वाटेल, आणि आपण थांबतो. चूक बरोबर असं काही नसतं हो. नैतिकतेची कसोटी आपण आपल्यालाच स्वतः ठरवायची. आपण स्वतःचं न्यायाधीश स्वतः व्हायचं आणि जे योग्य वाटेल ते करायचं.
जेव्हा स्वतःच्या मनालाच ते गोष्ट अगोदर अयोग्य वाटेल ना, तिकडं बघायचंच नाही, असं अनेक विद्वानांच्या मतांमधनं लक्षात आलेलं आहे. जास्त भारूड न लिहिता आपण सर्वजण आपलं भविष्य सुखकारक होण्यासाठी कोणता ना कोणता तरी छंद जोपासूया आणि आपल्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करूया, एवढंच या ठिकाणी सांगावंसं वाटतं. खरंच खूप छान लेख लिहिलाय. सगळ्यांनी खूप विचार करावा या गोष्टीवरती असं मलाही वाटतं. वाचक विद्या अडसुळे. धन्यवाद.